देशात कुणाची सत्ता येणार? पुन्हा एनडीए जिंकणार की इंडिया आघाडी बाजी मारणार? नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार की इंडियाला बहुमत मिळालं तर मल्लिकार्जुन खरगेंकडे पंतप्रधानपद येणार? या प्रश्नांची उत्तरं बरोबर वीस दिवसांनी मिळणार आहेत. मात्र निकालापूर्वीच भाजपनं सत्तेत येणार असल्याचा दावा केलाय.
तीन सौ अस्सी सीटों का चुनाव पूरा हो गया है. बंगाल में अस्सी सीटों का चुनाव पूरा हो, अठारह सीटों का चुनाव पूरा हो गया है. आज मैं बताकर जाता हूं, ये तीन सौ अस्सी सीट में मोदी जी दो सौ सत्तर सीट लेकर पूर्ण बहुमत प्राप्त कर चुके हैं और आगे की लड़ाई चार सौ पार करने की है. बनगांव वालों बताओ, चार सौ पार कराओगे क्या?
मग मोदीजी, तुम्ही चार तारखेनंतर तर पंतप्रधान नाहीच आहात. जसं तुम्ही जाहीर केलं होतं नोटबंदी की आज रात्री बारा नंतर तुमच्याकडच्या नोटा या कागदाच्या तुकडे राहतील, तसं मोदीजी महाराष्ट्र जाहीर करतोय की चार जून पासून तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, तुम्ही पंतप्रधान नसाल, तुम्ही पंतप्रधान नसाल. आणि तुम्ही पंतप्रधान नसल्यानंतर मग पीएम केअर फंड कोण हाताळणार ते पहिले सांगा.
लोकसभा निवडणुका आता महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्यात आल्या. वीस मे रोजी उत्तर महाराष्ट्रातील तीन आणि मुंबई महामुंबईसाठी मतदान पार पडतंय. त्या पार्श्वभूमीवर Mahayuti आणि महाविकास आघाडीकडून विजयाचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा जिंकण्याचा विश्वास भाजप नेते करतायत, तर महाविकास आघाडीकडून चाळीस जागा जिंकणार असल्याचा दावा सुद्धा केला जातोय.
कुठल्या तीन जागा सोडल्यात हे ज्यांनी नारा दिला ते आमच्या लोकांना मी विचारेन, पण बारामती आम्ही जिंकतो एवढं सांगू शकतो.
सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, लातूर, पुण्यामध्ये सुद्धा आमचे रवी धंगेकर हे सुद्धा निवडणूक जिंकत आहे. साधारणतः महाराष्ट्रामध्ये एकतर्फी ही निवडणूक होताना आम्हाला दिसते. जो लोकांचा जल्लोष आणि उत्साह जो आहे त्यामधून आम्ही अडतीस जागा किमान महाराष्ट्रात जिंकू. हे वातावरण महाराष्ट्रातील ही निवडणूक जनतेने हातात घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरल्यासारखी एकूण परिस्थिती आम्हाला दिसते आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला बहुमत मिळेल असा दावा आघाडीच्या अनेक नेत्यांनी आतापर्यंत केलाय. मात्र बहुमत मिळाल्यास पंतप्रधान कोण याचं उत्तर आजतागायत कोणीच दिलं नव्हतं. आघाडीमध्ये पंतप्रधानपदी दावेदार म्हणून शरद पवार यांची नावं चर्चेत आहेत.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याने त्यांची ताकद कमी झाली आहे. परिणामी त्यांच्याकडे पंतप्रधानपद जाण्याची शक्यता धूसर असल्याचं आघाडीचे काही नेते सांगतायत. तर इंडियाला बहुमत मिळालं तरी मी पंतप्रधानपद स्वीकारणार नाही असे संकेत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी यापूर्वीच दिलेत. त्यामुळे इंडिया आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये बहुमत मिळाल्यास पंतप्रधानपद दलित नेते आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना मिळू शकतं.
वाराणसीमध्ये सुद्धा त्यांना विजयासाठी झगडावं लागेल अशी परिस्थिती आहे. मोदींचं देवत्व, संतत्व सगळं संपलेलं आहे आणि यापुढे नरेंद्र मोदी हा अध्याय देशाच्या राजकारणातून संपलेला असेल. बहुमत काय, साधं बहुमत जरी मिळालं तरी फार झालं. तेही मिळत नाही त्यांना. भारतीय जनता पक्ष दोनशेच्या वर जात नाही आणि त्यांचे मित्र पक्ष एक तीस बत्तीस मिळून दोनशे तीसच्या वर यांची गाडी अडते.
काँग्रेस पार्टी विरोधी पक्षनेता सुद्धा बसवू शकणार नाही त्यांच्या भरोशावर. ही स्थिती काँग्रेसची राहणार आहे. दोनशे चाळीस सीट लढणारी काँग्रेस कसा काय प्रधानमंत्र्याचा विचार करू शकतो? आणि विरोधी पक्षनेता बनवण्याची स्थिती सुद्धा काँग्रेसची राहणार नाही, ही देशामध्ये स्थिती आहे.
दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपसह एनडीए आघाडीला प्रचंड बहुमत मिळालं होतं. या दोनही निवडणुकांमध्ये काँग्रेससह युपीएचा अक्षरशः सुपडा साफ झाला होता आणि त्यामुळे यंदा सुद्धा त्याचीच पुनरावृत्ती होईल असा विश्वास भाजपला आहे. दोन हजार चौदा मध्ये एनडीए तीनशे छत्तीस, युपीए साठ, दोन हजार एकोणीस मध्ये एनडीए तीनशे त्रेपन्न, युपीए नव्वद.
बीजेपी के अंदर मोदी जी ने दो हज़ार चौदह में मोदी जी ने खुद ने रूल बनाया था कि बीजेपी के अंदर जो भी पचहत्तर साल का होगा उसको रिटायर कर दिया जाएगा. अब मोदी जी अगले साल सत्रह सितंबर को रिटायर होने वाले हैं. तो मैं बीजेपी से पूछना चाहता हूं, आपका प्रधानमंत्री का दावेदार कौन है?
दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या तुलनेमध्ये यंदा परिस्थिती काहीशी बदलल्याचं बोललं जात आहे. सर्व हेवेदावे विसरून देशामधील विरोधकांची इंडिया आघाडीनं भाजपला जोरदार टक्कर दिली आहे. तर भाजपनं सुद्धा एनडीएच्या ताफ्यात अनेक छोट्या छोट्या पक्षांना घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तर सभांचा धडाका लावलाय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये चुरस बघायला मिळेल असं राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. अर्थात नक्की कोण जिंकणार हे चार जून रोजी स्पष्ट होईलच. तोपर्यंत चर्चांचा बाजार गरम राहणार हे मात्र नक्की. Bureau report, Pudhari news.